नमस्ते, मी Anita Shinde, Anita fashion and style या आपल्या फॅशनच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत छोट्याशा उरलेल्या काठापासून ब्लाऊजचं डिझाईन. त्यासाठी मी पाठीमागचा भाग ह्या पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही ब्लाऊजला ही डिझाईन करू शकता. यासाठी मी गळारुंदी अडीच घेतलेली आहे. तुम्ही ही मापं बघून घ्या. उंची अकरा इंच घेतली, गळा रुंदी अडीच आणि इथे मी खून करून घेतली. हे मी अस्तरवरती तुम्हाला अगोदर दाखवत आहे. इथे तीन इंच घेतले आणि गळ्याचा हा मी आकार देऊन घेत आहे. अशा पद्धतीने आकार दिला आणि इथे सुद्धा आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. आपला हा आकार देऊन झालेला आहे. हे बघा, हे माझ्याकडे ब्लाऊज पीसमधून उरलेले हे काठाचे तुकडे आहेत. याचाच उपयोग आपण डिझाईन करण्यासाठी करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा, म्हणजे तुमचं ब्लाऊज हे व्यवस्थित येईल, कुठे चूक होणार नाही. आता आपल्याला अगोदर मी ब्लाऊज पीस सुईच्या बाजूने टाकून घेतला आहे आणि त्यावर अस्तर ठेवलेला आहे आणि आपल्याला खाली कमरेच्या साईडने टीप टाकून घ्यायची आहे ह्या पद्धतीने सरळ. आणि इथे पाच नंबरची टीप आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस पॅक करून घेण्यासाठी टाकलेली आहे. ही आपल्याला नंतर उसवायची आहे. आता हे काळजीपूर्वक बघा, इथे आपल्याला ही टीप व्यवस्थित द्यायची आहे. इथून आपल्याला वळवायची आहे. ह्यामध्ये आपल्याला पाव इंच अंतर ठेवून आपल्याला ही टीप द्यायची आहे. इथपर्यंत घेतलं, ह्या पॉईंटमध्ये आपल्याला पाव इंच अंतर ठेवायचं आहे. इथे पाव इंच अंतर टिपेमध्ये ठेवायचं आहे. आता आपण हे पाव इंच सोडून कापून घेतलं. इथे सुद्धा कापलंय, हे व्यवस्थित बघा. आणि इथे आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत. हे कट व्यवस्थित द्यायचे आहेत, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस हा ब्लाऊज पलटवताल त्यावेळेस अगदी याची डिझाईन ही व्यवस्थित येईल आणि टिपेपर्यंत याचे कट जायला नाही पाहिजे याची काळजी घ्या. ही मधली टीप आपण उसवली. इथे खालचा भाग थोडा जास्त होता तो कट केला. याच्यामध्ये आपण हात घालून अस्तर दुसऱ्या बाजूने पकडून हे उलटून घेत आहोत. हे बघा, हे सुईचं झालेलं आहे. याची टोकं व्यवस्थित काढून घ्यायची आहेत आणि हा आपला पाठीमागचा गळा झालेला आहे. मी कात्रीच्या मदतीने केलेला आहे. तुम्ही कुठल्याही उपयोग करून याचे टोकं व्यवस्थित बाहेर काढून घ्या. हे बघा, हे बघा, हे व्यवस्थित आपण हा गळा करून घेतलेला आहे आणि यावर आपल्याला आता दाबटीप देऊन घ्यायची आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्यासाठी मी हे व्हिडिओ अगदी मेहनतीने घेऊन येते. तुम्ही शिकावं यासाठी माझा हा प्रयत्न आहे. तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जे काही येणारे नवीन व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, हा गळा अगदी व्यवस्थित झाला आहे आणि आपण एक्स्ट्राचं हे ब्लाऊज पीसचं उरलेलं कापून टाकत आहोत. हा व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला मी जे काही सांगते ते लक्षात येईल, कारण बऱ्याचशा मी टिप्स यामध्ये देत आहे. इथे बघा, पाव इंच आपण कापून टाकतोय, म्हणजे जेणेकरून आपला गळा हा उतरत नाही शोल्डरपासून. हे बघा, हा सरळ झालाय. इथे आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत. हे टक्स आपण टाकून घेत आहोत. सारख्या अंतराने व्यवस्थित खुणा करून आपण हे टक्स टाकून घेतलेले आहेत. हे टक्स टाकून झालेत. आता आपल्याला याच्यापासून पॅचपासून एक बो तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण हा एकावर एक ठेवलाय. सुईच्या बाजू समोरासमोर येतील ह्या पद्धतीने करून घेतले आपण आणि हे आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे. इथे दाबटीप देऊन घ्यायचे आहेत आणि इथे आपल्याला शिवून हा बो तयार करून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपण याला लेस लावून घेऊ. ही लेस आपण व्यवस्थित लावायची आहे.
ही लेस लावून झालेली आहे आणि इथे आपल्याला सुई धाग्याच्या मदतीने शिवून हा तयार करायचा आहे. या पद्धतीने हे आपण शिवून घेतलं. हे आपलं शिवून झालेलं आहे. इथेच आपल्याला शो बटन टाकायचं आहे. हा बो तयार झालेला आहे. आता आपण छोटासा अस्तरचा तुकडा घेतलाय आणि इथे आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. टिप देऊन इथे आपल्याला हे दोन्ही भाग एकत्र करून शिवून घ्यायचे आहेत. आणि मग आता आपल्याला याच्यामध्ये हा बो व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. व्यवस्थित ठेवून आपण याला टिप देऊन घेतोय. ही टिप देऊन झाली आहे. उरलेला आपण कापून टाकतोय. आता याच्यावर आपल्याला कडेकडेने लेस लावून घ्यायची आहे. हे बघा, ह्या पद्धतीने व्यवस्थित आपल्याला लेस लावायची आहे. मध्ये मध्ये थोडेसं त्याला मुडपायचं आहे आणि आकारानेच ही लेस व्यवस्थित टिप देऊन घ्यायची आहे. ही आपली लेस लावलेली आहे. आता आपल्याला इथे दोरीने आपण हे शिवून घेतलंय. दोरी आपण बांधून घेतली आणि नेहमीप्रमाणे याला लटकन शिवून घेतलेले आहेत. ही दोरी आपण व्यवस्थित बांधून घेतोय. आता इथे आपल्याला शो बटन लावून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.